पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात मागील आठवड्यात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. विशेष म्हणजे यावेळी मान्सून आपली नेहमीची वेळ न पाळता तब्बल 12 दिवस आधीच दाखल झालाय आणि त्यामुळे सर्वांचीच तारांबळ उडालेली आहे. यावर्षी मे महिन्यातच पडलेल्या पावसाने तर सर्व रेकॉर्डच मोडून टाकले आहेत. सामान्यतः 1 ते 28 मे दरम्यान केवळ 11.3 मिलीमीटर पाऊस होतो, पण यंदा चक्क 149.7 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, म्हणजे तब्बल 1225% अधिक. 1918 साली झालेला 113.6 मिलीमीटर पावसाचा जुना विक्रम देखील मोडीत निघालाय. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे आणि लोकांना कोणतीही पूर्वतयारी करण्याची संधीही मिळालेली नाही. पण अचानक असा पाऊस का झाला? मान्सून वेळेआधी का आला? या मागचं कारण तरी काय? चला पाहूया या विषयावर सविस्तर. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. मे महिन्यातच पावसाचं आगमन हे नेमकं घडलं तरी कसं? सामान्यतः मार्च ते मे हे उन्हाळ्याचे महिने असतात, पण यंदा हवामानातील बदललेल्या प्रणालीमुळे मे महिन्यातच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि तेही जून जुलैच्या मानाने अधिक प्रमाणात. हवामान तज्ज्ञ डॉक्टर SD Sanap यांच्या मते यंदा मान्सून वेळेआधी येण्यामागचं कारण MJO हवामान प्रक्रियेचा प्रभाव आहे. तर चला पाहूया MJO म्हणजे नेमकं काय. मॅडन आणि ज्युलियन ऑसिलेशन हा ढगाचा एक मोठा पट्टा पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकत असतो. जेव्हा तो मान्सून वाऱ्याच्या संपर्कात येतो तेव्हा पावसाचं प्रमाण अचानक वाढतं आणि मान्सून लवकर सुरू होतो. यंदाही अगदी असंच घडलंय. यंदाच्या अचानक झालेल्या पावसामागची प्रमुख कारणं पाहूयात. कमी दाबाचे पट्टे अनुकूल ठरले असल्याने यंदा मान्सूनला अपेक्षेपेक्षा वेगाने पुढे सरकण्याची संधी मिळाली. अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्यानं मान्सून अंदमानपासून केरळमध्ये थेट महाराष्ट्रात विक्रमी वेगाने पोहोचलं. हवेच्या दाबातील मोठा फरक निर्माण झाल्यामुळे जास्त दाबाच्या समुद्र भागातून कमी दाबाच्या देश भागात वारे वेगाने वाहू लागले, ज्यामुळे पावसाचा जोर वाढला. 13 मे ते 28 मे दरम्यान हवामान पूर्णपणे स्थिर आणि अनुकूल राहिल्यामुळे पावसात खंड पडला नाही आणि तो सलग बरसत राहिला. अवकाळी पाऊस सलग 10 दिवस पडत राहिल्याने आणि त्यातच मान्सून सुरू झाल्यानं दोघांमधील फरक स्पष्ट करणं कठीण झालं. शेतकऱ्यांसाठी पावसाच्या प्रकारातला गोंधळ निर्माण झाला, कारण अवकाळी आणि मान्सून पावसाचा कालावधी एकत्र आला. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पावसाचा विक्रमी मारा सर्वच आकडे थक्क करणारा आहे. 1 मे ते 28 मे दरम्यान हवामान विभागानं जारी केलेल्या आकडेवारीवर नजर टाकली तर एक बाब स्पष्टपणे समोर येते. राज्यातील एकाही जिल्ह्यात यंदाच्या अतिवृष्टीने वळसा घालून गेलेला नाही. मुंबई शहरात तर सरासरी तब्बल 5604% अधिक पावसाची नोंद झाली आहे. उपनगरात 2760%, ठाण्यात 2526%, रायगडात 5022% तर रत्नागिरीत 3414% पावसाची नोंद झाली आहे. सिंधुदुर्ग 2675%, कोल्हापूर 665%, सातारा 94%, सांगली 337%, सोलापूर 537%, पुणे 2164%, नाशिक 783%, नगर 1124%, छत्रपती संभाजीनगर 583% तर नागपूरमध्ये 810% इतका पाऊस पडला आहे. राज्यात बहुतांश जिल्ह्यात 300 ते 400 टक्क्यांपर्यंत जास्त पावसाची नोंद झाल्यामुळे यंदाचा मे महिना हवामान इतिहासातील विक्रमी ठरला आहे. हवामान खात्याचे माजी अतिरिक्त महासंचालक डॉक्टर कृष्णानंद होसाळीकर सांगतात की यंदाचा मान्सून मागच्या 100 वर्षातील सर्वात वेगळा आणि अनपेक्षित मानला जातो. यंदा अंदमान निकोबारमध्ये मान्सून 13 मे रोजी दाखल झाला, जेथे तो नेहमी 18 ते 20 मे दरम्यान पोहोचतो. म्हणजे यंदा मान्सूनने 10 दिवस आधीच हजेरी लावली. सामान्यतः अंदमानहून केरळपर्यंत पोहोचायला साधारणपणे 25 दिवस लागतात, पण यंदा केवळ 13 दिवसातच मान्सून केरळमध्ये दाखल झाला. केरळहून गोवा व तळ कोकण गाठायला नेहमी 10 ते 15 दिवस लागतात, पण यंदा काही तासातच हा प्रवास पार झाला. मुंबईसारख्या शहरात तर मोठा विक्रम घडला, कारण येथे मान्सून नेहमी 12 जून रोजी येतो, पण यंदा तो तब्बल 17 दिवस आधी म्हणजे 26 मे रोजीच दाखल झाला. अनेक ज्येष्ठ नागरिकांनीही कबूल केलं आहे की गेल्या 50-60 वर्षात असा पाऊस त्यांनी पाहिलेला नाही. मुंबईत यापूर्वी 1956 मध्ये 29 मे रोजी मान्सून दाखल झाला होता, पण त्यानंतर प्रथमच यंदा 26 मे रोजी इतक्या लवकर पाऊस सुरू झाला आहे. यामुळे यंदाच्या मान्सूनने अनेक विक्रम मोडीत काढून नवा इतिहास रचला आहे. मान्सून वेळेआधी दाखल होणे, विक्रमी पावसाची नोंद आणि हवामानातील अचानक बदल हे सगळं चिंतेचा विषय आणि अभ्यासाचं कारणही आहे. हे बदल हवामानातील दीर्घकालीन परिणामांची नांदी तर नाही ना, असा प्रश्न नक्कीच उपस्थित होतो. पावसाचा हा नवा ट्रेंड आपल्या जीवनशैली, शेती आणि पाणी व्यवस्थापनावर मोठा परिणाम करू शकतो का? तुमचं यावर काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.